Addition म्हणजेच बेरीज, मिळवणे. आता आपण बेरीज करणार आहोत. 9 + 9, 9 + 9. मग आपण आता 9 + 9 तुम्ही बोटावरती मोजू पण शकता. हे 9 तोंडात धरायचे आणि 9 बोटावरती धरायचे. 9 तोंडात, 9 9 तोंडात धरल्याच्या नंतर 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. ॲन्सर किती आलं? 18. मी इथे लिहून ठेवते, 18 ॲन्सर आहे. आपण तोंडात 9 धरलेले आहेत. किती धरलेले आहेत? 9. आणि बोटं आपण काढली 9 आहेत. 9 तोंडात आणि 9 बोटं आपण धरल्याच्या नंतर आपला ॲन्सर आलेला आहे 18. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. आता हेच ॲन्सर आपण झिरोमध्ये काढणार आहोत. आता इथे किती आहेत? 9 आहेत. मग 9 0 मारूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. प्लस किती आहेत? 9. प्लस किती आहेत? 9. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. मग आता 18 आन्सर येते काय बघू आपण. तोंडात धरून आपण जे केलेलं आहे त्याप्रमाणेच आपले आन्सर आलं. आणि तुम्हाला कोणती पद्धत चांगली वाटते, लाईनीमध्ये चांगलं वाटते की गोल बॉल किंवा झिरो मारून केलेलं सोपं जाते ते तुम्ही, किंवा तोंडात धरलेली संख्या सोपी जाते करायला गणित, ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता किंवा बोलू शकता. आपण आता करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. आपलं पण आन्सर किती आलेलं आहे? 1 8 18. म्हणजे ह्या झिरोच्या आधारे पण 18 आन्सर आलेला आहे आणि तोंडात संख्या धरून सुद्धा जे केलं आहे ती पण आपली संख्या 18च आलेली आहे. म्हणजे इथे आन्सर आलं 1 8 18, 1 8 18. आता आपण पुढचं बघूया. 8 प्लस 1 किती आहेत? 1 प्लस 8 प्लस 1, 8 आणि 1 यांची बेरीज करायची आहे. आपण आता काय करूया? 1 2 3 4 5 6 7 8 प्लस किती आहेत? 1 1. मी मोठाच्या मोठा काढून ठेवला 1. आता आपण यांची बेरीज करूया. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 1 म्हणजे 9. किती? 9. ॲन्सर किती आलं? 9. 8 प्लस 1 किती झाले? 9. आता आपण पुढे बघूया. 5 प्लस 9, 5 प्लस 9. आता 5 बॉल मारायचे आहेत नी 9 बॉल मारायचे आहेत किंवा लाईनीसुद्धा मारू शकता. तुम्हाला जे सोपं असेल ते तुम्ही काही करू शकता. म्हणजे तुम्हाला जे सोपं असेल ते तुम्ही जे समजलं असेल तर त्यानुसार तुम्ही काय झिरो मारायचं असेल झिरो मारा, किंवा तुमच्या भाषेत बॉल मारायचं असेल तर बॉल मारा, किंवा लाईन मारायची असेल लाईन मारा, किंवा तोंडात संख्या धरून वरची संख्या तोंडात धरून जी मोठी संख्या असेल ती तोंडात धरायची आणि नंतर मग बोटं काढायची. त्यानुसार बोटं काढलात की सोपं जाते. आता इथे 9 आहेत तर 9 मोठी संख्या आहे त्यामुळे तोंडात धरायची आणि 5 काय आहे? छोटी संख्या आहे. मग 9 10 11 12 13 14. ॲन्सर किती आलं? 14. 1 4 14. इथे झिरो मारायचे आहेत. 1 2 3 4 5. आता किती इथे मारायचे आहेत? 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता ह्यांचं Addition करायचं आहे आपण. 1 2 3 4 5.
त्यात ॲड किती करायचे आहेत? 5 9 5 6 7 8 9 10 11 12 13 14. म्हणजे आपण तोंडात घेतलेली संख्या पण 14 आली आहे आणि आपण झिरोच्या आधारे किंवा बॉलच्या आधारे केलं ती पण संख्या 14च आली आहे. म्हणजे किती? 1 4 14, 1 4 14. ॲन्सर किती? 1 4 14. आता इथे 7 + 6, 7 + 6. आता आपण इथे लाईनी मारून करूया. 7 + 6, 7 लाईनी मारायच्या. 1 2 3 4 5 6 7. प्लस किती आहेत? 6. 1 2 3 4 5 6. आता ह्यांचं बेरीज करायची म्हणजे Addition करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. ॲन्सर किती आलं? 1 3 13, 1 3 13. आता आपण पुढचं सोडवूया. हे किती आहेत? 6 + 2, 6 + 2, 6 + 2. 1 2 3 4 5 6. प्लस किती आहे? 2. 1 2. आता यांची आपण बेरीज करूया. 1 2 3 4 5 6 7 8. ॲन्सर किती आलं? 8. ॲन्सर किती आलं आहे? 8 आलेलं आहे. आता इथे आपण 5 + 7, 5 + 7 ते आपण आता करणार आहोत. 1 2 3 4 5. प्लस किती आहेत? 7. प्लस किती आहेत? 7. 1. ही संख्या आपण इथली घेत आहोत तेवढेच झिरो मारत आहोत आपण. ही जेवढी संख्या आहे तेवढे आपण झिरो मारत आहोत, हे लक्षात घ्या. नाही तर तुम्ही म्हणाल की हे झिरो कुठचे मारत आहेत.
आपल्या मनाने मारायचे नसतात, तर जेवढी संख्या आहे तेवढेच ते झिरो मारायचे असतात. उदाहरणार्थ इथे 5 आहेत, 5 झिरो मारले आहेत. इथे 7 आहेत, 7 आता झिरो मारणार आहे मी. 1 2 3 4 5 6 7. आता इथे 7 संख्या आहे म्हणून मी 7 झिरो मारलेली आहे. इथे 5 संख्या आहे म्हणून 5 झिरो मारलेले आहेत. आता इथे 7 आहेत, 7 झिरो मारले आहेत. आता 7 आणि प्लस करायचे आहेत आपण, 5 प्लस 7 यांचे बेरीज करणार आहोत. उदाहरणार्थ आता बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. आन्सर किती आलं? 1 2 12. 1 2 12. समजलं? आता इथे आहेत 9 प्लस 2, 9 प्लस 2 किती आहेत? 9 प्लस 2. आता आपण किती झिरो मारणार आहोत? पहिले ही 9 आहे, ती 9चं 9 झिरो मारणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता ही किती आहे संख्या? 2 आहे, 2 झिरो मारायचे मग. समजलं? आता आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. आन्सर किती आलं? 1 1 11. 1 1 1 1 11. आता पुढचं गणित, 5 प्लस 5, 5 प्लस 5, 5 प्लस 5. आता 5 आपण लाईनी मारूया. याच्या किती आहेत? 5 आहेत, म्हणून इथे आपण 5 लाईनी मारूया. 1 2 3 4 5. आता इथे किती आहेत? हे पण 5च आहे, 5 आहेत, 5 आहेत, म्हणजे आपण 5 लाईनी मारणार आहोत. 1 2 3 4 5. आता ह्यांची आपण बेरीज करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आन्सर किती आलं? 10. 1 0 10, 1 0 10. किती आन्सर आलं? 1 0 10. आता पुढचं गणित आपण बघूया. 9 + 3, 9 + 3 किती आहेत? 9 + 3. आता इथे 9 आहेत, 9 बॉल मारायचे आहेत किंवा 0 मारायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9. हे किती आहेत? 1 2 3. आपण आता यांची बेरीज करणार आहोत. जेवढी संख्या असते तेवढी झिरो मारायचे असतात, हे लक्षात घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. किती आन्सर आला आहे? 12. 1 2 12. आता इथे आहेत 3 + 5. किती आहेत? 3 + 5. आता एक तोंडात परत धरा तुम्हाला प्रॅक्टिससाठी. 5 तोंडात धरा, 3 हातावरती घ्या. 5 तोंडात आहेत, 5 6 7 8. किती आला आन्सर? 8. आता तोंडात 5 धरल्याच्या नंतर 3 बाहेर आहेत बोटं. 5 6 7 8. आन्सर किती आलं? 8. आणि बघा तुम्ही करून 1 2 3 ही संख्या आहे, ही संख्या घेणार. 1 2 3 4 5. आता यांचं इक्वल म्हणजे बेरीज करणार. 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे 8 ॲन्सर तोंडात धरलात तरी पण तेच ॲन्सर येते, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार सगळ्यात सगळं. पुढचं गणित आहे 7 + 4 आहे. किती आहे? 7 + 4 आहे. 7 + 4. मग आता 7 बॉल मारायचे. 1 2 3 4 5 6 7. आता इथे किती आहेत? 4 आहेत. 1 2 3 4. ह्यांचं आता काय करायचे आहेत? इक्वल करायचं आहे. काय करायचं आहे? इक्वल करायचं आहे म्हणजे बेरीज करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. किती आन्सर आला आहे? 11.
1 1 11, 1 1 11. किती आन्सर आलं? 1 1 11. आता पुढचं 4 + 5, 4 + 5. आता आपण लाईनी मारूया, ते एक Practise. 4 + 5, 5 लाईनी मारूया. आधी पहिल्या 4च्या मारून घेऊया. 1 2 3 4. हे किती आहेत? 1 2 3 4 5. आता यांची आपण बेरीज करू. 1 2 3 4 5 6 7 8 9. ॲन्सर किती आलं? 9. किती आलं ॲन्सर? 9. 4 + 5 ॲन्सर 9 आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर काही कठीण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. Thank you.
Yeah.